नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अठराशे बावन्न क्विंटलची, तर किमान दर सातशे रुपये, कमाल दर सत्तावीसशे रुपये व सर्वसाधारण दर सतराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहा हजार सातशे तीस क्विंटलची, किमान दर सातशे रुपये, कमाल दर बावीसशे रुपये व सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार दोनशे सात क्विंटलची, किमान दर सोळाशे रुपये, कमाल दर सव्वीसशे रुपये व सर्वसाधारण दर एकवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो आठ हजार पंचावन्न क्विंटलची, किमान दर शंभर रुपये, कमाल दर पस्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर अठराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार सातशे चोपन्न क्विंटलची, किमान दर आठशे रुपये, कमाल दर सव्वीसशे रुपये व सर्वसाधारण दर सतराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चार हजार क्विंटलची, किमान दर अकराशे रुपये, कमाल दर चोवीसशे रुपये व सर्वसाधारण दर एकवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव इंचूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो आठ हजार पाचशे क्विंटलची, किमान दर हजार रुपये, कमाल दर पंचवीसशे एक रुपये व सर्वसाधारण दर तेवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पंधरा हजार क्विंटलची, किमान दर आठशे रुपये, कमाल दर सत्तावीसशे चौदा रुपये व सर्वसाधारण दर तेवीसशे एकावन्न रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.